आपण नाशिक जिल्ह्यामधील ह्या त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये आहोत. नाशिक ते त्र्यंबकेश्वर हा जो चार पदरी रस्ता आहे त्याचा सहावा पदरही आता मंजूर आहे आणि त्या रस्त्याला सुद्धा कुठल्याही शेतकऱ्याचा विरोध नाही. असं असताना आज एन एम आर डी एनं गेल्या पंधरा दिवसापासून शेतकऱ्यांना नोटिसा दिल्या आहे आणि त्यांना घरं, त्यांचे हॉटेल, त्यांचं किराणा दुकान, जे काय उपजीविकेचं साधन आहे ते साधन त्यांना खाली करून आणि आज त्यांच्यावर इथे बुलडोजर फिरवला जातोय. माझा शेतकरी विकासाच्या विरोधात नाहीये, परंतु माझ्या शेतकऱ्याच्या घरांवर बुलडोजर फिरवून जर तुमचे विकास होत असतील अशा विकासाला माझ्या शेतकऱ्याचा विरोध आहे. आज आपल्याबरोबर या ठिकाणी या महिला आहे, भगिनी आहे. ताई, मुख्यमंत्र्यांनी ऐन दिवाळीच्या क्षणावर तुम्हाला ही भाऊबीज दिली का?
भाऊबीजच दिली म्हणायची मग.
हां,
हा, येडून मागं त्यांना सांगायचं ना, आता हे घरं बांधले हे, तेव्हा कुठे गेला टाईम आरडी, तेव्हा झोपला होता का? तेव्हा सांगायचं ना तुम्ही घरं बांधू नका, दुकानं बांधू नका. अं, प्रत्येकाच्या घरामध्ये पेशंट आहे. मी माझ्या मिस्टरांना आठ वर्ष झाले जगविते, गोळ्या बिस्किट विकून, डायलिसिस चालू आहे. आता कशावर जगवायचं? मला रात्री बारा वाजता दवाखान्यात नेलं होतं, बीपी वाढला होता. मग या पोरांनी पाठीमागं काय करायचं आमच्या परजानं?
कोणी त्यांना हे करायला, कोणी त्यांना हे जगवायला मागट वाला.
कोण करायचं? कसे जगवायचे माणसं तुम्हीच सांगा त्यांना म्हणा, कसे जगवायचे आम्ही माणसं, कसे जगवायचे?
आई आई त्यांना कशासाठी लागत? आई नसली तर पोरं काय करत?
बघा मुख्यमंत्री साहेब, ऐन दिवाळीमध्ये तुमच्या बहिणीच्या डोळ्यामध्ये अश्रू आले.
अनु
तिच्या नवऱ्याला इथं म्हणजे तुमच्या दाजींना या ठिकाणी डायलिसिस आहे.
डायलिसिस चालू आहे, आठ वर्ष झाले माझ्या मिस्टरांना,
हा, आणि तुमची बहीण तुमची बहीण इथं गोळ्या बिस्किटं विकून आणि त्या कुटुंबाची उपजीविका करते, दवाखाना करते आणि आज ती बहीण तिच्या त्या दुकानावर सुद्धा बुलडोजर फिरवला आहे आणि तिने जे इथं घरं कर्ज काढून त्यांनी लाखो रुपये कर्ज केलंय, ही घरं बांधली, ही मागं दिसणारी जी घरं आहे ही त्यांनी कर्ज करून केलेली आहे आणि आता त्यांच्यावर तुम्ही बुलडोजर फिरवताय.
त्यांना जगवते, उपजीविका करीते, बुलडोजर फिरवलंय.
आणि आता आम्ही पूर्ण पूर्ण महाराष्ट्रभर पाहिलं, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटोला पुष्पांजली अर्पण करताना मोठे मोठे फ्लेक्स लावले, देवा भाऊ, मोठे फ्लेक्स लावले देवा भाऊ. आणि तुम्ही तुमची एक मुलाखत सुद्धा मी पाहिली, एका टी व्ही चॅनलवर बोलताना तुम्ही म्हणले अठरा पगड बारा बलुतेदार जाती समुदायाचं समुदायाला बरोबर घेऊन शिवरायांनी स्वराज्य चालवलं, तोच आदर्श आम्ही समोर ठेवून आणि हे राज्य आम्ही चालवतोय. मग मुख्यमंत्री साहेब, या बहिणींच्या वतीनं तुम्हाला माझं एकच मागणं आहे, तुम्ही खरंच शिवरायांचे विचार आणि त्यांच्या विचाराने चालताय का? अरे छत्रपती शिवाजी महाराज म्हटले माझ्या शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही धक्का लावाल तर खबरदार, ही ताकीद सैन्याला देणारे शिवराय आणि माझ्या शेतकऱ्याच्या गवताची काडी सुद्धा कोणाकडे घाण राहू नये हे विचार असलेले शिवराय जर तुमचा आदर्श असते तर तुम्ही या शेतकऱ्यांवर ही आज ऐन दिवाळीमध्ये या बहिणींच्या डोळ्यात अश्रू आणले असते का?
सांगा ना मला. आणि जर तुम्ही खरंच शिवरायांच्या विचाराने राज्य चालवताय तर माझ्या शेतकऱ्याला हमी भाव का दिला नाही? माझ्या शेतकऱ्याची तुम्ही अवस्था अशी केली, त्याला पंधराशे रुपयाचा महिन्याला किराणा सुद्धा भरता येत नाही, तेवढी सुद्धा त्याची योग्यता नाही. अरे सिगारेट नाही पिलं तरी मरताय का लोक? नाही, पण तो बनवणारा कोट्याधीश. दारू नाही पिली तर मरताय का लोक? नाही, पण ते बनवणारा कोट्याधीश. आणि जे अन्न नाही खाल्लं तर तडफडून मरतील ते बनवणारा अठरा विश्व दरिद्री. सांगा ना, मग माझ्या शेतकऱ्याचं तुम्हाला दुःख दूर करायचंच नाहीये का? शेतकऱ्याला मोठं वाहू द्यायचंच नाहीये का? अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी आऊत दापून याच माझ्या शेतकऱ्याचं स्वराज्य उभं केलंय. अरे सन सोळाशे एक्केचाळीस बेचाळीसला राजमाता जिजाऊंनी स्वराज्य नावाची पहिली सहकारी संस्था स्थापून शेतकऱ्याला पीक बी बियाणं दिले, अवजारे दिले, शेतकरी उभा केला. अरे माणसाला माणूस खातोय का असा काळ असताना सुद्धा एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही. मग तुमच्या काळात एकविसाव्या शतकात विज्ञान युगात एका हातात कॉम्प्युटर, एका हातात नांगर धरणारा शेतकरी आत्महत्या करतोय का? सांगा ना मला. मग खरंच तुम्हाला शिवरायांचे विचार तुम्ही घेताय का? आणि खरंच तुम्ही शिवरायांच्या विचाराने चालताय का? आज आपल्याला ह्या तालुक्याचे विद्यमान आमदार हिरामन दादा खोसकर आपल्या बरोबर आहेत. दादा, आज तुम्ही गेल्या आठ दिवसापासून मी बघतोय या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे, तर तुम्हाला आता ह्या एन एम आर डी एनी फक्त काहीच नाही, मग सेंटरपासून पन्नास मीटरपर्यंत बांधकाम करायचं नाही. या शेतकऱ्यांचे हे जे घरं आहेत, हे दुकान आहे, हे हॉटेल आहे, या यांच्याच मालकीच्या जागा आहे. फक्त त्या नियमाचा आधार धरून N M R D A यांच्या राहत्या घरांवर बुलडोजर फिरवत आहे, दुकानावर बुलडोजर फिरवतोय. मग यांनी आता ही लाखो करोडो रुपये जे खर्चून इमारती बांधल्या, या इमारतीचं काय? मग आता यांनी आत्महत्या करायच्या का? आणि जेव्हा घरं बांधली, जेव्हा हॉटेल उभं केलं, जेव्हा दुकान थाटलं, तेव्हा N M R D A झोपलं होतं का? आजच कुठं जागा झालाय? या नियमाची अंमलबजावणी, हा नियम आज आला का? नाही, अनेक वर्षापासून हा नियम आहे. मग त्याची अंमलबजावणी आताच का? हा आदेश कोणाचा आहे? नक्की यामागे हाय कोण? माझ्या शेतकऱ्याला जगू द्यायचं नाहीये का? आणि मग एकीकडे सांगता आम्ही शिवरायांचा आदर्श, आणि कृती मात्र औरंगजेबाची का? अरे खेदानी शेतकऱ्याला म्हणावं लागते इंग्रज बरे होते. आणि जर आतापर्यंत या शहात्तर सत्याहत्तर वर्षाचा जर हिशोब केला तर इंग्रजांपेक्षा आपल्याच लोकांनी जास्त लुटलंय, खेदानी म्हणावं लागतंय. दादा, तुमची प्रतिक्रिया काय?
नाही, वाईट परिस्थिती आहे. मी जरी सत्तेत असेल परंतु ही हुकुमशाही चांगली नाही. आज परिस्थिती इतकी वाईट आहे. गेल्या आठ दिवसापासून इथल्या पिंपळगाव बाहुल्यापासून तर त्र्यंबकेश्वरच्या अजून दोन्ही बाजू शेतकरी जवळजवळ त्या दिवशी मिटिंग घेतली, जवळजवळ दोन हजार लोक या ठिकाणी शेतकरी होते. स्वतःची मालकी जमीन, त्याच्यामध्ये त्यांनी काहीतरी व्यवसाय, हॉटेल असेल, किराणा असेल, या ठिकाणी ते चालू केलेलं आहे शेतीला जोडधंदा म्हणून. काहींच्या जमिनी धरणात गेल्या, त्यांनी तीन तीन चार चार गुंठे जागा घेऊन रोडला बांधले. अशिक्षित मंडळी त्यांना काही माहीत नाही, तरी त्यांनी ग्रामपंचायतीची एनओसी घेतलेली आहे, पट्ट्या भरताय, नळपट्ट्या भरताय. आज या महिलांकडे बघितलं बघवत नाही. काल मी दुर्दैव माझे दवाखान्याचं काम होतं त्याच्यामुळं काल आलो नाही. परवा दिवशी दिवसभर होतो, त्याच्या आदल्या दिवशी दोन दिवस मी मंत्रालयामध्ये अजितदादाला भेटलो, शिंदे साहेबाला भेटलो, फडणवीस साहेबाला भेटलो, या ठिकाणी गिरीश महाजन साहेबांना भेटलो. काही कोणाला तरी या ठिकाणी दया यायला लागेल, माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही, माझं म्हणणं आहे सिटीमध्ये साडेबावीस मीटर आहे, इकडे पंचवीस घ्या ना, तुम्ही इकडे जाऊन तिथं काय मोठं करायचं हे होणार आहे का? सिटीतून जो रोड येतो त्र्यंबकेश्वरमध्ये साडेबावीस मीटर, नाशिकमध्ये साडेबावीस मीटर, इकडे तुम्हाला पन्नास मीटर कशाला पाहिजे? म्हणजे हुकुमशाही बुद्धिपुरुष हे चाललेलं आहे. शेतकऱ्याला, शेतकऱ्यांच्या महिलांना कुठंतरी अडचणीत आणायचं आहे. एका ठिकाणी मी एका बाजूला लाडक्या बहिणीला खुश करताना एका बाजूला डोळ्याला पाणी आणि चाललंय काय?
बारा महिने झाले तसे लाडक्या बहिणींना पैसे देते, मग ते वसुली करायची ना, पण घरदार उद्ध्वस्त करून अशी वसुली करू नये.
हां, काय चाललंय तुम्ही? आम्हाला असं वाटतं राहावं नाही, अशी म्हणजे हुकुमशाही चालू झालेली आहे. आज या महिलांनी सकाळी चहा दिला, हात लटलट करीत होता. हे दोन तीन जणांनी सांगितलं की आमदार साहेब सकाळपासून येणार आहे, त्याला चहा पाजा. मी तर नाहीच म्हणत होतो, पण चहा पाजला तर बाई आल्या लटलट रडत होता, रडताना चहा दिला, किती वाईट वाटते. माझं एकच म्हणणं आहे, त्यांच्या मालकी जमीन तुम्ही साडेबावीस मीटर त्या बाजूला साडेबावीस मीटर पंचवीस मीटर घ्या,
रडतानी म्हणजे आता हे लेकरं बाळ कुठं रस्त्यावर सण सूद काय आहे? हे जर पाच दिवस दिवाळी राहिली,
पंचवीस मीटर घ्या.
बाकीच्या शेतकऱ्याला काही हे करू नका ना.
हे म्हणते आता बुलडोजर लावायचं, आता खाली
नाही,
आणि तुमचा कुंभमेळा किती होतो?
करायचं, आम्हाला सुट्टीवर जायचंय. तुमची दिवाळी
काही शहरचा तुमचा नाशिकलाच भरतो, काही शहरचा त्र्यंबकेश्वरला भरतो.
बरोबर बरोबर.
इथं शिट्टी नाही का चला नाशिक ते पुणा जोडणार रस्ता आहे, कुठली शिट्टी नाही माझी अजून हा
राम भक्त इकडे येत नाही, शिवभक्त तिकडे जात नाही. मग इथं सिंगल रस्ता होता तेव्हाही कुंभमेळा झाला आणि आता चार पदर असताना हा सव्वा पदर, त्यालाही आमचा विरोध नाही.
झाला बरोबर
परंतु या हा नियम का लागू केला जातोय?
नाही. मग
हा नियमाची अंमलबजावणी आजच का होते दादा?
आता साहेब माझं म्हणणं आहे, याच्या अगोदर सिंहस्थ कुंभमेळा झालेत नाही का?
हा झाले
झालेत ना, मग तेव्हा काय चंगराचंगरी झाली का?
नाही झाले.
मग मुख्यमंत्री महोदयाला माझी एकच विनंती आहे, काही इथून पाठीमागं आपण शि मुख्यमंत्री नसताना बाकीच्या मुख्यमंत्र्याच्या काळात सिंहस्थ झालाच, कुंभमेळा झाला, तेव्हा काय झालं? या लोकांची भावना ओळखून माझं विनंती आहे की शासनाने कुठंतरी ही जी काही दीपावलीचा सण बघून त्यांनी साडेबावीसच्या ऐवजी पंचवीस मीटर घ्यावा, माझ्या शेतकऱ्याला काहीतरी दीपावलीचं चांगली गोड न्यूज द्यावा, माझी एवढीच विनंती आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन मगाशी मी सांगितलं, आताही तुम्हाला सांगतो का लग दीपावलीच्या दिवशी मी सगळे शेतकऱ्याला घेऊन अंजनेरी जवाहर फाटा या ठिकाणी रस्त्यावर बसून दिवाळी साजरी करा. काही राहिलंच नाही ना.
नक्कीच नक्कीच या आमदार साहेबांसाठी या आमदार साहेबांसाठी टाळ्या वाजवा, कारण महाराष्ट्रभर मी नेहमी आवाहन करतोय की आम्हाला असा आमदार हवा आहे की जो आमदार जर एखादा मुख्यमंत्री चुकीचा निर्णय घेतोय त्याच्याही डोळ्यात डोळे घालून त्यांनी सांगितलं पाहिजे की माझ्या शेतकऱ्यासाठी नको आहे.
मुलींना बोलवायचं का?
आणि एखादा मुख्यमंत्री जर शेतकऱ्यासाठी काही करत नसेल तर त्याच्याही डोळ्यात डोळे घालून सांगितलं पाहिजे माझ्या शेतकऱ्यासाठी हे करा, आम्हाला पक्षाचे आणि नेत्यांचे मानसिक गुलाम आमदार नको आहे. म्हणून यांच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवा.
नाही, टाळ्या नको.
नाही दादा, ऐका ना दादा, तुम्ही आज सरकारमध्ये असताना सरकारच्या ह्या धोरणासाठी नाही दादा, स, दादा या धो या धोरणासाठी
लोक दुःखात आहेत, मंडळी दुःखात आहेत, टाळ्या वाजवून बा पेशंट आहेत. आम्ही पहिलं कोणाला बीपीच्या गोळ्या चालू आहे, कोणी आजारी आहे, आणि ते आनंदाने टाळ्या वाजवणं हे हे दुःखात वाजवतात आता परिस्थिती.
प्रत्येक घरात पेशंट आहे, प्रत्येक घरात पेशंट आहे. आता हे ऐकून अजून पेशंट तयार होऊ राहिले.
नाही नक्कीच. आणि आ, दीदी दीदी ताई, आता दिवाळी आली, तुम्ही भावाला ओवाळता, म्हणता भावाची इड्यापिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे.
जेसीबी घरासमोर हे लोक.
तुम्हाला वाटतं का आज राज्यामध्ये बळीचं राज्य आहे?
नाही, नाही, बळीचं राज्य बळीचं राज्य नाहीच आहे.
वाटतंय का बळीचं राज्य?
सरकारचं राज्य याच्यामध्ये.
मग बळीला पाताळात घालणाऱ्या वामनाचं राज्य आहे का? वामनाचं राज्य आहे म्हणून शेतकऱ्याला मारलं जात आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, म्हणून मला नेहमी खेदाने म्हणावं लागतं की हे सरकार फक्त शेठजी आणि भटजीचं आहे. अरे कुंभमेळ्यासाठी हा तुमचा खटाटोप नाहीये, शेठजीच्या मित्राचा गुजरातमध्ये प्रकल्प आहे, त्या प्रकल्पासाठी हा खटाटोप आहे. म्हणून माझं सरकारला आव्हान आहे, जर तुम्ही वेळीत माननीय मुख्यमंत्री साहेब जर हे थांबवलं नाही तर आज महाराष्ट्रातला सगळा शेतकरी, सत्तर टक्के आम्ही शेतकरी आहे, आम्ही मतदार आहे. जर आम्ही संघटित झालो, आम्ही म्हणू तो आमदार, आम्ही म्हणू तो खासदार, आम्ही म्हणू ते सरकार, आणि शेतकऱ्याच्या बांधावर पुढारी तयार होऊन या राज्याचं नेतृत्व शेतकऱ्यांनी घेतल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला ज्या खुर्चीत आम्ही बसवलंय त्या खुर्चीतून तुम्हाला उखडून पायदळी तुडवल्याशिवाय हा शेतकरी राहणार नाही. जय जवान, जय जवान, इन्कलाब इन्कलाब. म्हणजे तुम्ही एकीकडे सांगायचं हे शेतकऱ्याचं राज्य आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराज पृथ्वीवरील सर्वोत्तम राजा, सर्वोत्तम प्रशासक. अरे चारशे वर्षापूर्वी लोकशाही राज्य त्यांनी निर्माण केलं. अरे तुम्ही ज्या खुर्चीवर बसलात ही खुर्ची माझ्या राजाची निर्मिती आहे. पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ माझ्या राजाची निर्मिती आहे चारशे वर्षापूर्वी. अरे युरोपमध्ये शिवरायांच्या कालखंडानंतर दोनशे वर्षांनी लोकशाही आली. अमेरिकेतली राष्ट्रीय अध्यक्ष पद्धत सुद्धा माझ्या राज्याच्या स्वराज्यातली आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले, मला घटना लिहिताना अजिबात कष्ट पडले नाही, कारण माझ्या पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
मुख्यमंत्री साहेब, तुम्ही म्हटले अठरा पगड बारा बलुतेदार समुदायाला घेऊन शिवराय सारखे राज्य चालवतोय. मग शिवरायांचा आदर्श तुमच्या डोळ्यापुढे जर असेल तर लगेच त्वरित ह्या कारवाया थांबवा. आणि जर तुम्ही थांबवू शकत नसाल तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये गावागावात जाऊन आम्ही जनजागृती करून हाच माझा बळीराजा या माय मावल्या तुमच्या विरोधात उभ्या ठाकल्याशिवाय राहणार नाही. परंतु काय तुम्हाला आता भाऊबीज म्हणून मुख्यमंत्र्याकडनं काय पाहिजे? तुम्हाला पंधराशे रुपये पाहिजे की विकास?
पंधराशे रुपये पाहिजे, आमची जागा, आमची रोजी रोटी पाहिजे फक्त
आम्हाला पंधराशे रुपये
आमचं घर पाहिजे आम्हाला आज.
आम्हाला. तुझे पंधराशे नको आम्हाला.
आणि मुख्यमंत्री साहेब
त्या पंधराशे रुपयावरती टपलेलो नाही. जर तुम्हाला निर्णय लवकर जर घेता येत नसेल तर तुमचं पद खाली करा. आम्ही त्या पदावरती ज्या आम्हाला आमदार पाहिजे, खासदार पाहिजे त्याच्यावरती नेमू. तुमचा काय अधिकार? जर तुम्हाला झटपट निर्णय घेता येत नाही तर उपयोग काय तुमचा मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस? हा, आठ दिवस झाले इकडे चक्कर सुद्धा नाही पाय मारलेला तुम्ही. आमचे एकमेव आमदार असा आहे खोसकर साहेब.
आणि नाही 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 मुख्यमंत्री साहेब म्हणता जर चेंगराचेंगरी झाली तर त्याला जबाबदार कोण?
कोण नाही आता हा
आमच्या आमदार साहेबांना तुम्ही तोंडावर सांगता का चेंगराचेंगरी झाली तर त्याला जबाबदार कोण?
आता हा शेतकरी जर मेला तर
ओ मुख्यमंत्री साहेब, ते त्यांना साधू सम्राट इथं आणून आमचं काही भलं होणार नाहीये. त्यांच्यासाठी पंधरा हजार कोटी, माझ्या शेतकऱ्यासाठी दोनशे कोटी. अरे कुठे कर्जमाफी? तुम्ही निवडणुकीच्या आधी म्हटले आम्ही कर्जमाफी करू, निवडून आल्यावर म्हटले मी म्हणलोच नाही. अरे काय चाललंय? ही दुहेरी भूमिका जर तुम्ही ठेवाल, तुम्हाला ह्या स्वराज्यातला शिवरायांचा मावळा व्हायचंय की अनाजी पंत व्हायचंय ते तुम्ही ठरवा. मुख्यमंत्री साहेब, आम्ही जाती धर्माच्या विरोधात नाही, आम्ही सगळे शेतकरी, आम्ही जात धर्म पक्ष संघटना सगळं बाजूला ठेवून शेतकरी म्हणून एकत्र येऊ आणि पूर्ण तुमच्या विरोधामध्ये राज्यामध्ये वातावरण तयार करून तुम्हाला खुर्चीवरून खाली खेचल्याशिवाय राहणार नाही.
कुंभमेळ्याच्या साधूंसाठी ते लोकांचे जीव घेता, याला काय अर्थ आहे?
हो, फक्त वर्षभरासाठी कुंभमेळावा आहे तुमचा, नंतरच्या प्रजेचं काय करणार आहे तुम्ही?
अर्थ काय? काय काय हे पुण्य आहे की पाप आहे?
अरे त्या साधूंना जरी विचारलं ते म्हणतील बाबा रे आमच्या आंघोळीसाठी त्यांच्या घरादारावर बुलडोजर फिरवू नका रे. ओ मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला आणि म्हणून मला खेदानी म्हणावं लागतं, हे सरकार फक्त शेठजी आणि भटजीचं आहे. या कुंभमेळ्याचा फायदा सुद्धा फक्त शेठजी आणि भटजीला आहे, कारण शेठजी दुकानदार आहे आणि भटजी पुजारी आहे, तेच फक्त सुखात आहे. आता त्र्यंबकेश्वर मध्ये जा, अरे आमच्या भिक्यावर आमच्या भिक्यावर जगणारा समाज आमच्यापेक्षा हजार पट श्रीमंत झाला आहे. लाज वाटू द्या लाज. आज आमची पोरं त्यांची नाही नाही त्यांचे पोरं साऊथ आफ्रिका अमेरिकेला उच्च शिक्षण घ्यायला आमच्या जीवावर, आणि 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 आमची पोरं मराठी शाळेत खिचडीवरून भांडताय.
आम्हाला तुम्ही जॉब दिले का? दिले?
लाज वाटते लाज.
घरी बसलोय आम्ही, ऊन घरी बसलोय सर.
ताई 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 पूर्वी काय होतं? पूर्वी होतं पूर्वी होतं उत्कृष्ट शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी. आता झालं उत्कृष्ट नोकरी, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ शेती. अरे शेतकऱ्याच्या पोराला कुणी पोर देत नाही रे. प्रत्येक गावात शंभर दीडशे पोरं बीड लग्नाचे. अरे मग आम्ही जगायचं कसं? ओ मुख्यमंत्री, शिवरायांचा आदर्श नाही तर माफी मागा. महाराष्ट्रभर तुम्ही शिवरायांचे फोटो लावले आणि जे आपल्याकडे नसतं ते दाखवावं लागतं. गरीब आहे दोन दोन हजारच्या नोटा घेऊन दाखवावं लागतं आम्ही श्रीमंत आहे. आणि एखाद्या रागीट त्याला शांत आहे. तुमच्याकडे शिवरायांप्रती प्रेम नाही म्हणून तुम्हाला बॅनर लावायला लागले, हेच आम्ही समजू. जर तुम्हाला खरंच शिवराय तुमचा आदर्श असतील तर दोन दिवसात निर्णय घेऊन हे सगळं थांबवा. जय जवान, जय जवान, जय जवान.
निर्णय घेता येत नसेल ना, पद रिक्त करा म्हणा, पद रिक्त करा.
भारत माता की, भारत माता की.
निर्णय घेता येत नसेल ना, पद लगेच आजच्या आज खाली करून टाका. मा- मुख्यमंत्री साहेब, एवढा वेळ नाही लागला पाहिजे.
बघा साहेब, साहेब तुमच्या साहेब तुमच्या बहिणीला पंधराशे रुपये नको, तिच्या नवऱ्याला रोजगार, तिचं घर दुकान जगलं पाहिजे, तिचं घर सुरक्षित राहिलं पाहिजे, तिच्या मुलाला फुकट शिकता आलं पाहिजे, तिच्या मुलाला नोकरी मिळाली पाहिजे.
दिवाळी आहे दिवाळी, आम्ही रस्त्यावर आलेलो. नकोय मला तुमचे
पण तुम्ही कसं केलं माहिती आहे का? मी एखाद्याला फिरायला न्यायचं, त्याचं पाकिट मारायचं, त्याच्यावर खर्च करायचा, ते म्हणतो विनोद भाऊ लय भारी, विनोद भाऊ लय भारी. तसं तुम्ही आमचेच पाकिटे मारले आणि आमच्या वयात पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पण तुम्ही देणार नाही.
तुमची भीक नकोय.
एक मिनिट, तुम्ही का हो, तुमच्याकडे अख्खा पगार नवरा आणून देतो, त्याचं नीट ऐकती नाही. पंधराशे रुपयात सरकारचं ऐकलं, सरकारचं ऐकलं, बचावलं सरकार. हा
फसवला साफ साफ आमची फसवणूक आहे, फसवणूक आहे, बाकी याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
आणि बघा, आणि आम्ही बघा, आपण आमदार साहेब आपल्या बरोबर आहे म्हणून आपण आमदार साहेबांबरोबर आहे.
हो, एकमेव नेता असा आहे आमचे आमदार साहेब आज पण आमच्यासाठी आमच्या सोबत उभे, नाहीतर एकही नेता आमच्या सोबत नाही आहे.
आम्ही नक्कीच आम्ही आम्ही
आज आठ दिवसापासून कोणीच नेता नाही, खासदार नाही, आमदार नाही, फक्त एवढे एक आमदार आहे.
बरं नाशिक मधले ताई ताई ना नाशिक मधले पाच आमदार या एन एम आर डी एच्या पॅनलवर आहे. त्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. त्या आमदारांचं करायचं काय? आम्हाला मदत न करणाऱ्या पुढाऱ्याचं करायचं काय? या सरकारने नाही ऐकलं तर यांचं करायचं काय? भ्रष्ट पुढाऱ्यांचं करायचं काय? मनमानी करणाऱ्या मनमानी करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? मनमानी करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? जय जवान, जय जवान. भारत माता की, भारत माता की. इन्कलाब, इन्कलाब.